नमस्कार मित्रांनो, महायुतीत मागील काही दिवसापासून प्रचंड धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. खास करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळत आहे. एकमेकांचे पदाधिकारी फोडण्यावरून सुरू झालेला वाद आणि त्यानंतर एकमेकांविरोधात लढवलेल्या स्थानिकच्या निवडणुका यामुळे भाजप आणि शिवसेनेतील दुरावा वाढला असतानाच आता शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदाराने थेट मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदावर दावा केला आहे. महायुती झाली नाही तर मुंबईवर आमचाच महापौर असेल, असा दावा आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. ते म्हणाले, मुंबईमध्ये जिंकायचे असेल तर महायुती झाली पाहिजे. जे नगरपालिकेत झाले त्याचा फटका आम्हाला बसला आणि फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. एवढंच नाही तर याची काळजी दोन्ही पक्षाचे नेते घेतील. जास्त जागा भाजप लढणार असल्याने ते ठामपणे सांगू शकतात की महापौर आमचा होईल. मात्र जर महायुती झाली नाही तर आम्ही आमचा महापौर करू. तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गायकवाड यांचं हे वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. शिवाय त्यांच्या या वक्तव्यामुळे भाजप शिवसेनेतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटला नसल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे युती न झाल्यास आमचाच महापौर होणार असं वक्तव्य शिंदेंच्या नेत्याने केल्यामुळे शिवसेना एक प्रकारे भाजपला इशाराच देत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.